शेटनी करेल घेतले मीर शेट कवऱ्या जर.
3500.
तुझ्या ब्लॉगचं नाव काय आहे?
Shubham Patil blog.
Shubham Patil येडा ब्लॉग.
तो बोलला, तो बोलला, तो बोलला, तो बोलला, हा.
शुभम. शुभम बोलून द्या.
तो बोलला.
शुभम दादा किंग ब्लॉग.
हा, तुला आता the walk ला ना, इथं हळद आहे कोणती तरी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता मला जावाचं आहे तनिषला घेवाला, तनिषला घेवायचं आहे आणि जावाचं आहे कॉलेजला. चला आता जाऊ कॉलेजला. पहिले जाऊ तनिषला घेवाला ना जाऊ लगे कॉलेजला. चला, तनिषला घेतला आता ना आता डायरेक्ट चाललो पेट्रोल पंपावर. पोचलो तसा पेट्रोल पंपावर. बघा गर्दी जाम र. हो बाई, कंशा टाकू नाही. चल भाई, ट्रकवाल्यांची गर्दी आहे. चला भाई, टाका पटापट पेट्रोल ना निघू लगे कॉलेजला जावाला. आलो आता कॉलेजमध्ये. बाई, चावी भेटली का माझी? कोणला भेटली? दे. काल माझ्या गाडीची चावी बसलेली, जाम राडा होता. काकाला भेटली बाई, बरा का मग. चल, शेटनी करेल घेतले मीर शेट कवऱ्या जर.
3500.
शेट माणूस.
शेट तुम्ही रे आहे पण जेवण शेट पण.
यो रोलेक्सचा, यो माझा न यो याचा. कंची कंपनी रे भाई, दिसत नाही, थांब. हा, आता दिसते. हा, फँकी बेल क त्या काय माहिती वस्ता नाहीत आपल्याला भाई. रेमदे सोड. चला आता जाऊ कॉलेजला.
काम पार नाही होय ती.
पार ते ना पियुष यमदे आता सगळी पोरा. चला आता जाऊ वर्गान. चला चला रे बाई, वर्गान जाऊ आता बसू.
काय गोड माकरांवरच आला आपला रांगोळीचा आला बरं. पिकनिक तू आणले का नाही ना? बरोबर का घेणार तुम्ही आणले, तुम्ही दिले आणले.
नाही आहे. चला बाई, तुम्ही येवत नको.
आपण आम्ही दोघांनी
कॉलेजमध्ये बसलेलो तर यो बघा प्रथमेश आले घेवाला आहे म्हणा सांगते. आलो घेवाला. बाई, चावी भेटली.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you बाई, thank you, thank you. ये काकाला विचारू कशी भेटली. काकाला भेटले बाई. चला, काकाला भेटलेली चावी बघू आता कुठं भेटली. काल बा सकलेली. काका, चावी भेटली का तुम्हाला? कुठं भेटली? हा, बाहेरच पडलेली. गवस तू काल भेटली नाही, दुसरी चावी आणली मग घरची.
बोलायचं नाही, कमीत कमी विचारायचं ना.
म्हणजे तुम्हाला आधीच भेटलेली कॉलेज आमचं सुटाच्या आधी? बाई, कॉलेज सुटाच्या आधीच भेटलेली चावी, मला माहितीच नव्हता.
ही बघा गाडी आली कोणती. चला जाऊ, चला चला कॉलेजमध्ये आता.
आमची कबड्डी चालू कर. हाय गाईज, आमची कबड्डीची मॅच आहे, तुम्ही बघायला या.
चालू.
आणि दादाची जरा पायावर लागले, मी नाही त्याला पकडलं म्हणून जरा तुम्ही चुपचाप बसा. तुमच्या चॅनल हे बघा.
कणाचा पायावर लागले माझे बाई? मी कबड्डी तुझे लागले बाई पायावर.
हा, माझ्या लागली आहे बघा ना.
मग माझं नाव कणाला सांगते ते?
तुझ्या ब्लॉगचं नाव काय आहे?
Shubham Patil blog.
Shubham Patil येडा ब्लॉग.
तो बोलला, क बोलला, क बोलला, क बोलला, हा
Shubham Patil, Shubham Patil येडा ब्लॉग. शुभम बोलून द्या.
क बोलला हा.
शुभम दादा किंग ब्लॉग.
कॉलेजमध्ये येताना येताना पबजी खेळताना यो बघा बारके पोरांसारखा पियुषला ठेवले. आणि यो बघा एक नमुना. कॉलेजमध्ये कोणीच नाही, सरबीर कोणीच नाही. सुटला आता आमचा कॉलेज ना. आता जाऊ डायरेक्ट घरी. चला इथं बघा यांचा काय आहे, काय आहे काय माहिती. गर्दी जमले नुसती, खेळ आणि वाटतं यांचं स्पोर्ट डे चालू आहे. चला आता आपण जाऊ घरी. आता चाललो प्रथमेशला. आता प्रथमेश आले इथं त्यांच्या मामांच्या इथं. तर चला आता जाऊ प्रथमेशला आणायला, त्याच्या दिला ना जाऊ लगे आपण the वॉकला. आता प्रथमेश ना आता जातो the वॉकला. चल हल्लो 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 बरं इकर शाकांच्या लिंकशील ये बिल्डिंग शाकांच्या विंच्या म्हणून एकदम हल्लो हल्लो बघतो तो समोर कोण होता. चला आता जाऊ the वॉकला. The वॉकला चाललेलो तर तिथं पोलीस चेकिंग होती. मग आम्ही टर्न मारला ना, आता दुसऱ्या रस्त्याची चालले बघू आता तिथं पण आहे का पोलीस चेकिंग. तिथं नसेल तर बरं आहे, जाऊ आपण the वॉकला, नाही तर मग घरी जायला लागेल, नाही तर कुठं तरी खावं लागेल. चला भेटला आता आम्हाला एक रस्ता, तिथं पोलीस चेकिंग नव्हतं, बरा झाला. आणि आता आम्ही पोहोचलो the वॉकला. The वॉकला म्हणजे पोहोचू आता 2च मिनिटात पोहोचू, जास्त नाही. The walk मध्येच आहे बिल्डिंग आहे बघा the वॉकच्या. The walk मध्ये जाऊ, पोहोचू आता 2 मिनिटात पोहोचू, जास्त टाइम नाही. मेकअप करायला गेला हर्षन. चला जाऊ, चला आता the वॉकला पोहोचलो आम्ही. पोहोचलो आता the वॉकला ना, जाऊ आता आतमध्ये. चला हे चल रे ये फना देऊ का फना? फना खरोखर मस्ती नाही करीत खरोखर ये ठीक आहे ना. आंबा याला फना देतो, मेकअप करायचे, स्टाईल मारायची आहे. तुला आता the वॉकला नाही इथं हळद आहे कोणती तरी बघा, स्टेज बनवले नाही इथं खावा पिवाला आहे, सामान बिमान काही विसरले असतील ना कपडे बिपडे ते इथं घेऊ शकता फ्रीमध्ये. चला आता जाऊ आपण वरती. चलो ऊपर जाते. मध्ये गाडी बघा किती मोठी आले, फिरते एकटीच बघा अशी. नाही बघा आली पोराला गे खेळायला. इथं बड्डे करायला आल्या ना, मारायला घेतलेला की त्याचा बड्डे आहे म्हणून. हे बघा केक कापला, बड्डे आहे ना मारामारी करतात नाही. याच्या इथं व्हिडिओ शूट चालले, याच्या व्हिडिओ संपतच नाही. कौशन काढतो, फोटो काढले व्हिडिओ काढले तरी संपतच नाही. याच्या काय बोलायचं आता, याला मॉडेल आहे. आता व्हिडिओ काढून झालाय, याचा फोटो पण काढलं ना व्हिडिओ पण काढलाय. माझ्या फक्त व्हिडिओ काढले, याचा फोटो ना व्हिडिओ दोन्ही पण काढलं. आता जाऊ आपण मोमोज खावाला. चला आयलँडला जाऊ आता. आता पोलीस चेकिंग नसेल तर बरं आहे. चला आता बघू. हालत चालू झाली तर सिंगर आले बघा. सिंगर कोण आहे तो वळखत पण नाही आम्हाला. काय बोलायचं आता. चला जाऊ, चला आपण घरी.
कोणची हालत आहे ना कोणची नाही, नवरा तर दिसतच नाही. चला आता आपण जाऊ मोमोज खाऊ. डोकरं पण आलंय बघा the वॉकला, हालत आहे ना आज म्हणून. होता यांचा टार्गेट आहे वाटते, तो कंप्लीट करायला आम्ही जराशी मदत करतो त्यांना. तर काय फक्त फोटो काढायचाच होता. चला. हा हा, आता फोटो ना व्हिडिओ काढले आता the walk मध्ये. आता जाऊ आपण मोमोज खावाला. आम्ही त्याच्यासाठी चाललेलो, फोटो करायचं होतं याचा ना व्हिडिओ माझ्या काढायचा होता, त्याच्यासाठी चाललेलो. आता जाऊ आम्ही नाश्ता करायला, इथंच जाऊ. काय रे विसरलो, आयलँडला मोमोज खावाला. मोमोज खावाला चाललेलो आयलँडला, तर तो सांगायला लागला की इथं नाही, दार्जिलिंगला जायचं आहे. मोमोज खावाला आलतो याच्या बरोबर, तर यालाच माहिती नाही गाडी कुठं आहे. त्याला मोमोजचा दुकान तर भेटला नाही. आता आम्ही आलो शोरमा खावाला. शोरमा खाताव ना जाता आता याला सोडतो ना मी पण जातो घरी. चला. सोडला आता प्रथमेशला ना, आता मी पण जातो घरी. चल रे, पोचल्यावर फोन कर. चला आता आपण पण जाऊ घरी. जाऊन केसा कापायला जाऊन जायचं आहे म्हणा म्हणा ना आणि तुला सलून मध्ये. चला आता. आता आलो मी दवाक्षी फिरून बिरून घरी ना, आता जायचं आहे मला केसा कापायला. केसा पण जाम वारले आणि आज केसा कापून घेतो. चला जाऊ आता केसा कापायला. चला सलून मध्ये केसा कापायला तर सलूनच बंद आहे. आता परत जावं लागेल कचेरीला समीरचे जाऊन केसा कापायला. चला आता जाऊ ना, बघू परत प्रथमेशला पण उचलतो ना, त्याला पण घेऊन जातो. एकट्याला जावला कटाला येईल का, तिथे गर्दी असेल तर अजून कटाला येईल. चला आता जाऊ प्रथमेशला घेऊन. आलो सलून मध्ये समीरच्या जवळ. चला आता जाऊ. हो समीर नाही हं? चला आता कापू. चल चल चल, आज बाई केसा कापायचीच आहे मला.
चावी पडली बघ.
चावी अशीच बसायची माझी. चल जाऊ, चल आता कापता होईल. चल तेव्हा समीर नाही आहे. गर्दी आहे का नाही याचे बसू. चला आता केसा कापायला. आता माझा नंबर बसतो आम्ही. आलो आता केसा बिसा कापून घरी. चला तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye. पोचलो आता दवाकला ना, इथं काहीतरी आहे कॉन्सेप्ट आहे. हालत हालत लगीन. पोचलो आता दवाकला ना, इथं हलद.